नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी भेट, अर्थसंकल्पात होणार या गोष्टीची तरतूद. नेमक्या कशाची तरतूद होणार आहे जाणून घ्या सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे. ती म्हणजे येत्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत विशेष तरतूद केली जाण्याची मोठी शक्यता वर्तविण्यात येत आहे. कामगार युनियनचा मोठा दबाव. मित्रांनो, कामगार युनियन मार्फत केंद्र सरकारवर मोठा दबाव टाकला जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दर 10 वर्षानंतर नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. तर त्या अनुषंगाने सरकारी कर्मचाऱ्यांना सन 2026 मध्ये नवीन वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. तर तत्पूर्वी नवीन वेतन आयोग समितीची स्थापना होणे आवश्यक आहे. सदर नवीन वेतन आयोग समितीची स्थापना यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांना विहित कालावधीमध्ये म्हणजे सन 2026 मध्ये नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. याशिवाय जे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत अशा कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगामुळे वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार आहे. सदर आठव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. याशिवाय इतर देय, वेतन व भत्ते यामध्ये देखील वाढ होईल. तर केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारमार्फत देखील राज्य कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगाचा निर्णय घेतला जाईल. त्यासाठी केंद्र सरकारच्या वेतन आयोगाचा आधार घेण्यात येते. विविध कर्मचारी संघटना नवीन मार्फत नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत केंद्र सरकारला वेळोवेळी निवेदनं देण्यात येत असल्याने केंद्र सरकारवर दबाव निर्माण होत असल्याने नवीन वर्षात याबाबत कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.